प्रहार संघटनेचा
प्रहार.
भागेल. परत समाज कल्याण बीज भांडवल योजना राबवत असते. त्याच्यात 20% सबसिडी दिव्यांगाला देण्यात येते. म्हणजे 1.5 लाख रुपये कर्जामधून 30,000 रुपये शासन देतं समाज कल्याण, ती पूर्ण सबसिडी असते आणि 1,20,000 रुपये आपल्याला फेडावे लागतात. जेणेकरून ग्रामपंचायतकडून 200 स्क्वेअर फूट जर जागा भेटली किंवा गाळा भेटला तर इकडनं आपल्याला आर्थिक भांडवल पण होऊन जातं. म्हणजे या किरकोळ योजना आहेत. आता मागे 1000 वरून 1500 रुपये बच्चू भाऊंमुळे हा जो संजय गांधी निराधार, इंदिरा गांधी श्रावणबाळ या योजनेचा जो पगार वाढ झाला हा फक्त Bacchubhaukadu यांच्यामुळे झाला. आणि महाराष्ट्रात पहिलं स्वतंत्र दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं. हा जो विषय आहे हा भारतात सगळे राज्य विचार करतील की हेवा करतील की आमच्या राज्यात सुद्धा स्वतंत्र दिव्यांग मंत्रालय स्थापन झाला पाहिजे. हा जो आमदार आहे हा फक्त मोठ्यांचा नाही, हा सर्वसामान्य लोकांसाठी आहे. त्यातून जेणेकरून म्हणजे आपण जर पाहिलं उपोषित वंचित घटकाला न्याय कसा देता येईल हा विचार बच्चूभाऊंचा असतो. आणि बच्चूभाऊ दिव्यांगांमध्येच देव पाहत असतात. त्याच्यामुळे जे आपले दिव्यांगबांधव आहेत त्यांच्यासाठी भाऊंनी अतोनात प्रयत्न केलेले आहेत.
एकीत क्षय असतो. Unity is a strength. एकीमध्ये जर तुम्ही एकत्र लढलात तर तुमची तक्रार कोणी ऐकून घेईल, पण जर तुमच्या पाठीमागे कोणीच नसेल तर आता एकतर प्रशासन इतकं निर्डावलेलं आहे, सगळं कायद्यात असतं, सगळं नियमात असतं, तरी हे येत नाही, हे बसत नाही, हे मी करत नाही, हे मी करणार नाही, अशा प्रकारची वाक्य जेव्हा आपल्यासारख्या दिव्यांगांना ऐकायला मिळतात आणि जेव्हा आपण हतबल होतो किंवा निराश होतो, हताश होतो, उदास होतो, मग आपल्याला असं वाटतं की मग हे कशासाठी आहे शासनाचं? वास्तविक पाहता शासनाने इतक्या योजना दिलेल्या आहेत. आता सर्वे चालू आहे, जे आपले प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, या आरोग्य केंद्रामार्फत एक फॉर्म भरून द्यायचा आहे. समजा आतापर्यंत पण मात्र त्याच्यासाठी तुम्हाला पहिलं नसलं तर बाकीच्या गोष्टी आपल्या अंडर असतात, त्या ते असलं तर मग आपल्याला सगळे लाभ त्याच्यामध्येच म्हटलेलं आहे. त्यांनी त्या फॉर्ममध्ये सगळं विचारलेलं आहे, तुम्हाला काय हवं आहे, आतापर्यंत तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेतला घेतला नसेल, तुम्हाला दुकान पाहिजे का, तुम्हाला 3 चाकी सायकल पाहिजे का, तुम्हाला घरकुल पाहिजे का, त्याची सगळी माहिती विचारलेली आहे. म्हणजे तुमची इकॉनॉमिकली कंडिशन कशी आहे याची सगळी माहिती त्याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट ऑनलाईन भरून घेतलेली आहे. आणि ऑनलाईन भरून घेतल्यानंतर ती डायरेक्ट जाणार आहे. म्हणजे मधले जे काही आता आपल्याला जे काही लोकांना भेटावं लागत होतं त्यांना भेटायची गरज नाही. तुम्ही फक्त मागणी करा. तुमची मागणी जर ते तिथं रास्ता असेल किंवा तुम्ही त्याच्या नियमामध्ये बसत असाल, कारण की टर्म्स अँड कंडिशन बऱ्याच आहेत.